सुंदर अशी अष्टम स्कंदामध्ये गजेंद्र मोक्षाची कथा श्री शुकदेव मुनी परीक्षिती राजाला सांगतायत की आसीत् गिरिवरो राजन त्रिकूट इति विश्रुतः क्षीरोदेन वृतः श्रीमान् योजनायुतमुष्ठित. शुकदेव मुनी म्हणतात की त्रिकूट नावाच्या पर्वतावरती एक गजेंद्र नावाचा हत्ती राहत होता आणि त्या गजेंद्राचा खूप मोठा परिवार त्या ठिकाणी आहे. तो गजेंद्र खूप बलवान आहे आणि सगळे त्या जंगलातील प्राणी त्या गजेंद्राला घाबरायचे. आणि एक वेळचा प्रसंग आहे की हा गजेंद्र आपल्या परिवारासह एका सरोवराकडे पाणी पिण्यासाठी निघाला आणि त्या सरोवरामध्ये पाणी पिऊन सगळ्यांनी आपली तहान भागवली आणि त्या सरोवराचं जल हे अमृतासारखं मधुर आहे. पाणी पिऊन झाल्याच्या नंतर गजेंद्राचा सगळा परिवार जलक्रीडा करण्याकरता त्या पाण्यामध्ये सरोवरामध्ये उतरला आणि त्या सरोवरामध्ये उतरल्याच्या नंतर सोंडीमध्ये पाणी घेऊन एकमेकांच्या अंगावरती शिंपडायला लागले. ते अमृतासारखं मधुर असणारं जल त्या ठिकाणी त्यांनी दूषित केलं, मलिन केलं. आणि त्यावेळेस आत एक मगर राहत होती. त्या मगरीने क्रोधित होऊन गजेंद्राचा पाय पकडला. अगोदर गजेंद्राने लक्ष दिलं नाही, विचार केला म्हणे एवढे मोठमोठे प्राणी मला घाबरतात, मग हा छोटासा जीव काय करू शकतो. परंतु आता पूर्ण बल लावूनही गजेंद्राचा पाय सुटायला तयार नाही. आता मात्र गजेंद्र घाबरला. सगळा परिवार मिळून ओढण्याचा प्रयत्न करतोय, परंतु गजेंद्राचा पाय त्या ठिकाणी सुटत नाही. आणि आता हळूहळू परिवारातले सगळेजण निघून जायला लागले, कारण दुःखामध्ये कुणीच आपल्या सोबत नसतं, सुखामध्ये प्रत्येक जण आपल्या सोबत असतो. सुख के सब साथी दुःख में न कोई, म्हणून कुणीच त्या ठिकाणी दुःखामध्ये सोबत माणसाच्या राहत नाही. म्हणून म्हणतात की ना हम किसी के ना कोई हमारा, ना हम किसी के ना कोई हमारा,
ना हम किसी के ना कोई हमारा, ना हम किसी के ना कोई हमारा.
झूठे जगत से, झूठे जगत से किया है किनारा, ना हम किसी के ना कोई हमारा, ना हम किसी के ना कोई हमारा.
ना हम किसी के ना कोई हमारा, ना हम किसी के ना कोई हमारा.
या ठिकाणी कुणीच कुणाचं नाही. आपल्याला वाटतं की पत्नी माझी, मुलं माझे, परंतु म्हणतात की तू म्हणशील बायका पोर ही तुझ्या मागची चोर, मेल्यावरती खापर फोडतील तुझ्याच माथ्यावर.
मेल्यावरती खापर फोडतील तुझ्याच माथ्यावर.
घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे.
घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे.
हात लावून नशिबाला का रडतोस धाई धाई.
या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
तू म्हणशील पैसा अडका, हा इथेच राहील सडका.
तू म्हणशील पैसा अडका, हा इथेच राहील सडका.
मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका.
मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका.
घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे.
घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे.
हात लावून नशिबाला का रडतोस धाई धाई. या संसारा पायी, या संसारा पायी,
या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
म्हणे तुकड्या घोडे हत्ती, याची क्षणात होईल माती. म्हणे तुकड्या
घोडे हत्ती, याची क्षणात होईल माती.
रावण मेला लंका जळाली, अशीच होईल गती.
रावण मेला, लंका जळाली, अशीच होईल गती.
घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे.
घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे.
हात लावून नशिबाला का रडतो सदा ये धाई.
या संसारा पायी, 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 या संसारा पायी.
म्हणून या ठिकाणी कुणीच कुणाचं नाही. मरते दम तक साथ हमारी की न भलाई अपनों ने, मरते दम तक साथ हमारी की न भलाई अपनों ने, गैरों ने अफसोस किया, आग लगाई अपनों ने. शेवटी आपलाच मुलगा आपल्याला अग्नी त्या ठिकाणी देत असतो. म्हणून प्रत्येकाने त्या ठिकाणी भगवान परमात्म्याच्या चरणाचं चिंतन केलं पाहिजे. आणि आता गजेंद्राला सुद्धा वैराग्य झालं की जे सुखामध्ये माझ्या सोबत होते, जोपर्यंत बल पराक्रम माझ्यामध्ये होतं तोपर्यंत सगळा परिवार माझ्या सोबत होता, परंतु आज माझ्यावरती संकट आलं तर सगळे त्या ठिकाणी मला संकटामध्ये सोडून निघून गेले. म्हणून आता गजेंद्राने सगळ्यांमधून आपलं चित्त हटवलं आणि भगवान परमात्म्याची स्तुती तो गजेंद्र करायला लागला. ओम नमो भगवते तस्मै यत एतश्चिदात्मकं पुरुषाय आदिबीजाय परेशायाभिधीमहि. आता गजेंद्राने स्तुती केली, परंतु कोणत्याच देवाचं नाव घेतलं नाही. सगळे देवता आकाशातून पाहतात, परंतु विचार करतात माझं नाव घेतलं नाही तर मग मी का जाऊ. आता भगवान परमात्म्याने विचार केला, जी स्तुती कुणाचीच नाही ती माझी आहे. आणि भगवान परमात्मा गरुडावरती आरूढ होऊन निघाले आणि आल्याच्या नंतर भगवान परमात्म्याला येताना गजेंद्राने पाहिलं तर सुंदर प्रकारे भगवान परमात्मा त्या गजेंद्राला वरती पाहिल्याच्या नंतर दिसले. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला.
पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला.
पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला.
पिवळा पितांबर.
बार कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला.
गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, गरुडावर बैसोनी माझा
कैवारी आला.
पिवळा पितांबर कैसा
गगनी झळकला, कैसा गगनी झळकला. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला.
गजेंद्राने भगवान परमात्म्याला येताना पाहिलं आणि त्याच सरोवरातलं एक कमळाचं फूल आपल्या सोंडीने तोडलं आणि भगवान परमात्म्याला ते अर्पण केलं. आल्याच्या बरोबर भगवान परमात्म्याने पाहिलं की हा तर पूर्णपणे बुडत आहे. तर भगवान परमात्म्याने आल्याबरोबर त्या मगरीलाही गजेंद्रासह पाण्याच्या बाहेर ओढलं आणि आपल्या सुदर्शन चक्राने त्या मगरीचं तोंड फाडून त्या मगरीचा उद्धार केला आणि गजेंद्राचाही उद्धार भगवान परमात्म्याने केला. मग भगवान परमात्म्याला जर गजेंद्राने पुकारलं होतं तर भगवान परमात्म्याने अगोदर त्या मगरीचा उद्धार का केला? तर भगवंत सांगतात, मी माझ्या भक्तांचा उद्धार तर करतोच, परंतु ज्याने माझ्या भक्तांचे पाय पकडले त्याचा मी अगोदर उद्धार करतो. म्हणून भगवान परमात्म्याने आल्याच्या नंतर अगोदर त्या मगरीचा उद्धार केला. आणि ती मगर म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून त्या ठिकाणी काळ आहे आणि हा जीव जो आहे तो गजेंद्र म्हणजे हा जीव आहे. पूर्वी देवतांमध्ये असे काही गंधर्व असायचे की ते देवतांचं मनोरंजन करण्याकरता विनोद करत असायचे आणि हा गजेंद्र आणि ती मगर दोघांनाही पूर्वजन्मामध्ये शाप भेटलेला होता. पूर्वजन्मामध्ये ती मगर म्हणजे हुहू नावाचा गंधर्व होता. आणि एक वेळचा प्रसंग आहे, देवल ऋषी एका सरोवरामध्ये स्नान करण्याकरता गेलेले असताना हाही त्या ठिकाणी स्नान करण्याकरता गेला आणि त्या पाण्यामध्ये लपून बसून त्या देवल ऋषींचा पाय त्याने पकडला. ऋषी घाबरले आणि पाण्यातून ओरडत बाहेर पळायला लागले. पळाल्याच्या नंतर ऋषी क्रोधित झाले आणि हा बाहेर निघाला. त्यावेळेस त्या ऋषींनी शाप दिला की तुला पाय पकडण्याची जर एवढी हौस आहे तर तू मगर होशील. आणि त्यावेळेस त्याने माफी त्या ऋषींची मागितली आणि सांगितलं की मी काही वाईट काम केलेलं नाही, तुमचा पायच पकडलेला आहे.
त्यावेळेस त्यांनी त्यांना उशाप दिला की स्वतः भगवान परमात्मा तुझा उद्धार करतील. आणि हा गजेंद्र म्हणजे इंद्रद्युम्न नावाचा राजा होता. त्याने अगस्त्य मुनींना येताना पाहूनही न पाहिल्यासारखं केलं. तर अगस्त्य मुनीने शाप दिला होता की तुला हत्तीप्रमाणे अभिमान झालाय तर तू हत्ती होशील. आणि ज्या वेळेस त्याने त्यांची माफी मागितली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हत्ती होशील, परंतु हे भक्ती आणि भजनाचे संस्कार जे आहेत ते असेच राहतील. आणि आज भगवान परमात्म्याने येऊन त्या दोघांचाही उद्धार त्या ठिकाणी.